शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी त्या शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडलेला आहे, कारण त्या प्रश्न पडण्यामागं कारण एक आहे की ढगाळ हवामान झालेलं आहे. जे पंजाबराव डख आहेत आपले हवामान अभ्यासक, त्याच्यानंतर जे हवामान खाते त्यांनीसुद्धा सध्याच्या काळामध्ये काही भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता सांगितली. बऱ्याच ठिकाणी तुरळक ठिकाणी तुरळकसारखा पाऊस पडण्याची शक्यता सांगितली आणि काही ठिकाणी हवामान हवामान ढगाळ राहील असं सांगितले. आणि याचा परिणाम आपल्या कांदा पिकावरती होणार आहे. आणि कांदा पिकावरती काय परिणाम होणार आहे तर आपल्या जे कांदा पीक आहे या कांदा पिकाच्या ज्या गाभा आहे या गाभ्यामध्ये मावा येण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघा कांदा प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि याच्यामध्ये जो थ्रिप्स आहे तो थ्रिप्स येण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं जो थ्रिप्स आहे तो थ्रिप्स आपल्याला याच्यामध्ये दिसून येतोय, जो संध्याकाळच्या वेळेस पातीवरती किंवा सकाळच्या वेळेस पातीवरती येतो, डंक मारतो आणि त्याला काय करतो, वरखडे मारतो आणि त्याच्यातून रस पिऊन तो आपली उपजीविका करत असतो. कारण असं आहे की याच्यावरती आता जे ढगाळ हवामान आहे हे ह्या थ्रिप्ससाठी पोषक आहे आणि या पोषक हवामानामध्ये शेतकऱ्यांना प्रश्न पडला की या थ्रिप्सचं काय करायचं किंवा कशी फवारणी घ्यायची, तर त्याच्यावरती एक फवारणी सांगतो, एक औषध सांगतो. सोलोमन नावाचं औषध येतं, चांगल्या पद्धतीचे त्याचे रिझल्ट येतात. सोलोमन हे दोन्ही प्रकारे काम करतं, आतून पातीतून किंवा पानातून जाऊन सुद्धा काम करतं आणि बाहेरून सुद्धा काम करतं. जो हा जो थ्रिप्स आहे ह्या थ्रिप्सवरती कंट्रोल करण्यासाठी सध्याच्या वातावरणामध्ये एकदम बेस्ट आणि परफेक्ट जर औषध म्हणायचं झालं तर सोलोमन आहे. याच्यामध्ये आपण एखादं साधं बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता, एखादा पोषकसुद्धा घेऊ शकता, पण सोलोमन सध्याच्या वातावरणामध्ये घेतलं तर आपल्याला साधारणपणे बरेच दिवस कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं पडणार नाही. याच्यासाठी शेतकरी बांधवांचं मला कमेंट आली की काय फवारणी घ्यावी, तर त्याच्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे, या सोलोमनची फवारणी घेऊन हा जो कांद्यावरती यांना जो थ्रिप्स आहे पुढे त्याच्यामुळे यांना जो करपा आहे तो करपा आपल्याला कंट्रोल करता येईल आणि अशा पद्धतीने ह्या थ्रिप्समधून आपल्याला कांदा पीक आहे ते कांदा पीक वाचवता येईल. याच्यासाठी सोलोमनची फवारणी घ्या आणि चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळवा.